नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दरवर्षी जन्माष्टमी हा सण देशभरात भगवान श्रीकृष्णाची जयंती म्हणून साजरा केला जातो. यासोबतच भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या आनंदात दहीहंडीचा सणही देशभरात साजरा केला जातो. हा सण विशेषतः गुजरात, महाराष्ट्र आणि गोव्यात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दहीहंडी ही एक प्रसिद्ध क्रीडा स्पर्धा आहे, ज्यामध्ये लोक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. मित्रो, दहीहंडीचा सण कृष्ण जन्माष्टमीच्या एक दिवसानंतर म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. अशा स्थितीत मंगळवार 27 ऑगस्ट रोजी दहीहंडीचा सण साजरा होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील अष्टमी तिथीच्या मध्यरात्री देवकीच्या पोटी भगवान विष्णूचे रूप असलेल्या भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. म्हणून हा दिवस संपूर्ण भारतात कृष्ण जन्माष्टमी म्हणून मोठ्या थाटात साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीकृष्णाला लोणी खूप आवडत होते, म्हणूनच ते त्यांच्या मित्रासह वर चढायचे आणि लोणी आणि दही भरलेले भांडे शोधायचे. त्यामुळेच कान्हाजींना माखनचोर असेही म्हटले जाते. अशा परिस्थितीत भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या कारनाम्यांचे स्मरण म्हणून देशभरातील विविध राज्यांमध्ये दहीहंडीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मित्रो, मुख्यतः गुजरात, गोवा आणि महाराष्ट्रात दहीहंडी अधिक प्रचलित आहे. या दिवशी दहीहंडी स्पर्धा देखील येथे आयोजित केल्या जातात, ज्यामध्ये अनेक लोक केवळ सहभागी होण्यासाठीच नव्हे तर दर्शक म्हणून देखील येतात. या दिवशी मातीच्या हंडीत दही भरून उंच ठिकाणी टांगले जाते. यानंतर पुरुष किंवा स्त्रियांचा एक समूह, ज्याला गोविंदा म्हणतात, मानवी पिरॅमिड तयार करतात. या मानवी पिरॅमिडवर चढून एक गोविंदा नारळाच्या साहाय्याने हंडी फोडतो. तर मित्रो, ही होती दहीहंडी केव्हा 26ला का 27 ऑगस्टला याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.